हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझे सकाळचे पूर्ण स्वच्छतेचं रुटीन आणि पूजा कशी असते. आणि आजचं सगळ्यात मेन म्हणजे सगळ्यांचा प्रश्न हाच असतो की आपण अन्नपूर्णा मातेच्या वाटीतले तांदूळ केव्हा बदलायचे व त्या तांदूळाचं काय करायचं. तर चला मग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत की आपण अन्नपूर्णा मातेचे तांदूळ कसे बदलायचे. सगळ्यात अगोदर मी उठते, ब्रश वगैरे करून आंघोळ करते. नंतर मी पोर्चमधलं सर्व झाडून घेते व त्याबरोबर पायऱ्या पूर्ण झाडून सगळं स्वच्छ करून घेते. नंतर मी माझ्या बाहेरील रांगोळी वगैरे काढते व पूर्ण झाडांना छान असं पाणी देते, कारण हे सर्व स्वच्छता सकाळी जर झाली तरच होते, नाहीतर एकदा टिफिन वगैरे बनवायला घेतला किंवा बाकी गोष्टी करायला घेतल्या तर परत बाहेर होणं होत नाही. प्रत्येकाने आपल्या पोर्चमध्ये थोडंसं तरी नक्कीच झाडून घ्यायला पाहिजे, कारण असं म्हटलं जाते की आपल्या बाहेरच्या दरवाजामध्ये लक्ष्मीचा वास असतो. आपलं घरच स्वच्छ नसेल तर लक्ष्मी माता कशी आपल्या घरात येईल? त्यामुळे सगळ्यांनी आपलं घर स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि झाडांना शक्यतो मी पाणी सकाळीच देते, कारण एकदा स्किप झालं की परत होत नाही. तर अशी असते माझी सकाळची सुरुवात. नंतर मी पूर्ण देवपूजा करून घेते. आणि तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की अन्नपूर्णा मातेचे तांदूळ केव्हा बदलले पाहिजे व त्या तांदळाचं काय केलं पाहिजे. तर अन्नपूर्णा मातेचे तांदूळ कोणी कोणी पौर्णिमेलाही बदलतं, पण मी दर शुक्रवारी बदलते. जर आपल्याकडून शक्य झालं नाही किंवा आपल्याला वेळ नाही भेटला तर आपण शुक्रवारीही बदलू शकतो किंवा दर पौर्णिमेच्या पौर्णिमेलाही बदलू शकतो. पण एवढे दिवस झाले तर तांदूळ खराब होतील, त्यामुळे प्रत्येकाने आठवड्याच्या आठवड्याला किंवा पंधरा दिवसालाही शुक्रवारी अन्नपूर्णा मातेचे तांदूळ बदलले तरीही चालतात. तर आता राहिला प्रश्न त्या तांदळाचं काय करायचं, तर आपण ते तांदूळ पक्ष्यांनाही खायला टाकू शकतो, जिथे आपल्या घरी चिमणी वगैरे येतात तिथे. आणि हे शक्य नसेल तर आपण हे तांदूळ आपल्या कुंडीमध्ये टाकले तरीही चालते. फुलांच्या झाडांच्या कुंडीमध्ये हे तांदूळ आपण टाकू शकतो, पण कचऱ्यामध्ये किंवा बेसिनमध्ये हे तांदूळ टाकू नयेत. तर अशाच प्रकारे मीही त्या तांदळाला व्यवस्थित झाडाच्या कुंडीत टाकलं आणि नंतर अन्नपूर्णा मातेची छान अशी पूजा केली व नंतर त्यांना स्वच्छ आणि चांगल्या अशा तांदळात परत स्थानापन्न केलं. अशा प्रकारे लक्ष्मी मातेची पूजा करायची आणि नंतर त्यांना छान असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं व एक फूल वाहून त्यांना त्यांच्या जागी स्थानापन्न करून घ्यायचं. तर अशी होती आजची माझी छोटीशी माहिती. तर बऱ्याच जणांना ही माहिती पाहून बरीचशी हेल्प झाली असेल. तर आता आपण सगळ्या देवांनाही फुलं वाहून घेऊयात. मी पूर्ण पूजा करून घेतली होती, पण देवाला फुलं व्हायची माझी बाकी होती. तर अशा छोट्या छोट्या तर अशा प्रकारे मी माझं सकाळचं रुटीन ठेवते व नंतर देवाची छान अशी पूजा करून घेते, त्यांना व्यवस्थित फुलं वगैरे वाहून घेते आणि नंतर त्याच्यासमोर छोटीशी का होईना पण दररोज मी देवांसमोर रांगोळी काढून घेते आणि आजही काढणार आहे. शक्यतो मी वारानुसार किंवा जास्त काही मला यंत्राचं वगैरे माहीत नसलं तरीही श्री महालक्ष्मी प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, ब्रह्मांड नायक अशा प्रकारच्या दररोज छोट्या छोट्या का होईना पण रांगोळी काढत असते. तसंच आजही मी पूर्ण छान अशी पूजा करून घेतली आणि आता घेतलेली आहे मी सुंदर अशी रांगोळी काढायला. तर आज मी जस्ट छोटीशी म्हटलं तरी श्री महालक्ष्मी प्रसन्न असं रांगोळीमध्ये नाव काढून घेत आहे. अतिशय काही अवघड नसतं आणि वेळही खूप कमी लागतो, पण तरीही आपण तर माझी रांगोळी काढून झालेली आहे. तर कशी वाटली माझी छोटीशी रांगोळी कमेंट करून नक्की कळवा. रांगोळी वगैरे काढून झाली की मी देवासमोर छान असा दिवा लावून ठेवते आणि नंतर मग देवाला पूर्ण सगळीकडे छान धूप देते व घरामध्येही सगळीकडे एकदा धूप फिरवते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आपण धूप लावून पूर्ण घराकडे फिरवला तर अतिशय प्रसन्न असं वाटतं. मला तर खूप जास्त प्रसन्न वाटतं, म्हणून मी दररोज सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा घरामध्ये धूप फिरवत असते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही अगदी पॉझिटिव्ह आणि प्रसन्न असं वाटेल. तर अशा प्रकारे धूप वगैरे फिरवून देवांना प्रसाद ठेवून माझी पूजा मी संपन्न करते. तर कशी वाटली माझी आजची पूजा कमेंट करून नक्की कळवा. पूजा आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूयात आपण अशाच नवनवीन व्हिडिओजसोबत. तुम्हाला आणखी अशी पूजेचे रिलेटेड व्हिडिओज वगैरे काही हवे असतील किंवा असेच काही प्रश्न असतील की देवघराशी रिलेटेड, तर तुमचे प्रश्न नक्कीच सॉल्व्ह होतील व तुम्हाला आणखी डेकोरेशनशी रिलेटेड किंवा देवाचे व बऱ्याचशा रेसिपीज वगैरे असे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला एकदा व्हिजिट करा. तुम्हाला ते व्हिडिओ पाहून नक्कीच तुमचे प्रश्न सॉल्व्ह होतील व तुम्हाला आणखी काही बनवायला नक्कीच मदत होईल. तर मग कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझं पूजेमध्ये काही चुकलं असेल तर तेही कमेंट करून नक्की कळवा. तर असं आहे माझं छोटंसं देवघर आणि अशी माझी छोटीशी मॉर्निंग आणि सकाळचं सगळं रुटीन असं असतं.